सकाळी मॉर्निंग वॉक झाल्यानंतर एक तरुण 5-6 डॉक्टर मित्र एका हॉटेलमध्ये बाहेरच्या बाजूला चहा पीत थांबले होते. त्यांना दुरून एक लंगडत येणारा व्यक्ती दिसला. त्याच्यातला एक डॉक्टर म्हणाला, बहुतेक याला ऑस्टिओ आर्थरायटिस असणार, म्हणजे गुडघ्याचा संधिवात झाला असणार. दुसरा म्हणाला, नाही, मला तर वाटतंय की त्याला बहुतेक फूट ड्रॉप असावा. तर तिसरा म्हणाला, अरे नाही, मला तर वाटतं की त्याच्या घोट्याच्या जवळ त्याला काहीतरी त्रास असावा. चौथा डॉक्टर म्हणाला की त्याला बहुतेक मार लागला असावा. पाचवा डॉक्टर म्हणाला की त्याला बहुतेक त्या पायाची ताकद कमी झालेली असावी, जसा अर्धांगवायू असतो तसा त्या पायाचा झाला असावा. आणि सहावा डॉक्टर काहीतरी म्हणेपर्यंत ते व्यक्ती जवळ आली यांच्या आणि विचारलं, अहो इथं कुठं पाण्याचा नळ आहे का हो? माझा पाय शेणानं भरलाय हो, मला ते धुवून घ्यायचा आहे. आणि हे सगळे एकमेकाच्या तोंडाकडे बघत बसले.